हरवत चाललेला संवाद पुन्हा सुरू करणारा उपक्रम संवाद नवा अनुभवांशी हा कार्यक्रम भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं घेण्यात आला. यावेळी कल्पना कशा सुचतात या विषयावर निर्मिती ग्राफिक्सचे अनंत खासबारदार यांनी मुक्त संवाद साधला. हरवत चाललेला संवाद पुन्हा सुरू करण्यासाठी भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी कार्यक्रम घेण्यात येतोय. या शनिवारी झालेल्या पाचव्या संवाद पुष्पात कल्पना कशा सुचतात या विषयावर निर्मिती ग्राफिक्सचे अनंत खासबारदार यांनी मनोगत व्यक्त केलं. भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाचे अध्यक्ष राहुल चिकोडे यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. हरवत चाललेला संवाद पुन्हा जोडण्यासाठी सातत्यानं आपण एकमेकांशी संवाद साधला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. कुठल्याही क्रिएटिव्हिटीची सुरुवात एका छोट्या गोष्टीपासून सुरू होते, त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. Kolhapur परिसरातील खूप साऱ्या गोष्टी मनात साठवत गेलो आणि त्याचा फायदा मोठेपणी झाला असं अनंत खासबारदार यांनी नमूद केलं. स्वच्छ भारत लोगो जेव्हा तयार करायचा होता तेव्हा प्रत्येक जण बादली आणि झाडू वापरणार हे गृहीत धरून या लोगोचं स्वरूप असावं असं मनोमनी ठरवलं होतं, ते आपण सत्यात आणलं. त्यांच्या या लोगोचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलंय. वाचनातून सामाजिक संबंध, भाषा, प्रांत, समाज, रूढी परंपरा अशा अनेक गोष्टींकडे पाहण्याची प्रत्येकाची दृष्टी वेगळी असते. त्यातून स्वतंत्र दृष्टिकोन निर्माण होऊन नवनिर्मितीच्या वेगवेगळ्या कल्पना सुचत गेल्या असंही खासबारदार यांनी सांगितलं. कार्यक्रमाला निर्मिती ॲड्सचे शिरीष खांडेकर, अजय दळवी, विजय टिपुगडे, विक्रांत जाधव, अनिल चौगुले, सागर बगाडे, उमेश नेरकर, योगेश चिकोडे, सचिन साळोखे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.